नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण वास्तुशास्त्र याबद्दल बोलणार आहोत. मी माझ्या व्हिडिओमधून कायम वैदिक वनस्पती वास्तुशास्त्र आणि मॉडर्न वास्तुशास्त्राबद्दल पण सांगत असतो. आज आपण मॉडर्न वास्तुशास्त्राबद्दल बोलणार आहोत. सुरुवात करूया. तत्पूर्वी माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा, म्हणजे गरजूंना याची मदत होईल. चला, आज आपण बघणार आहोत वास्तूमधील Toilet कोणत्या दिशेला असावं आणि जर ते चुकीच्या दिशेला असेल तर त्याच्यावरती काय ट्रीटमेंट करावी लागते, काय उपाय आहेत. मॉडर्न वास्तुशास्त्र याच्यामध्ये पिरॅमिड्स असतील, काही धातू असतील, याच्या साहाय्यानं आपण त्या अडचणीवरती मात करू शकतो. मित्रांनो, इथं आपण Toilet बघू शकता. म्हणजे हे टॉयलेटचा एकंदर नकाशा आहे. कोणत्या दिशेला असावा आणि कोणत्या दिशेला नाही याबद्दल आपण जाणून घेऊया. आता बघा, ही पूर्व आहे, उत्तर आहे, दक्षिण आहे आणि पश्चिम आहे. आपण पहिल्यांदा पूर्वपासून सुरू करू. घरामध्ये आपल्या टोटल नऊ दिशा असतात. कोणकोणत्या? तर पूर्व असेल तर पूर्वेला हे Toilet नसावं, कारण ही इंद्राची दिशा आहे. दुसरी ही दिशा आहे ईशान्य. ईशान्य दिशेला बुधाचं अंमल असतो, त्यामुळे या दिशेला पण Toilet नसावं. इकडे आग्नेय आहे, अग्निदिशा, शुक्राची दिशा, इथे पण Toilet नसावं. ही उत्तर उत्तर बाजू आहे, ही कुबेराची दिशा, इथे पण Toilet नसावं. हा ब्रह्मभाग आहे, इथे पण Toilet नसावं. आणि ही नैऋत्य दिशा, इथेही Toilet नसावं, कारण ही राहू केतूची दिशा. राहू केतू इथं बुध आणि इथं शुक्र आणि इथं इंद्र आणि इथं कुबेर. या भागामध्ये जर Toilet असेल तर तुम्हाला अडचणींना तोंड द्यावं लागतं. काय अडचणी येतात? तर पैसा टिकत नाही, कर्ज अमाप होतं, नवरा बायकोंचे रिलेशन वाद होतात, नाती तुटतात, एकत्र कुटुंब विभक्त होतं, अशा गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि नोकरी व्यवसायामध्ये प्रामुख्यानं अडचणी येतात आणि कॅश फ्लो आपला थांबतो. तर आता कोणत्या दिशेला Toilet असावं? तर इथे मी दिलेलं आहे वायव्य दिशा, इथे Toilet असावं शंभर टक्के चांगलं. पश्चिम दिशा, वेस्ट, वेस्ट दिशेला असेल तर अतिशय चांगलं. या दोन दिशा, आणि या दोन दिशेत नसेल आणि पर्याय नसेल तर इकडे दक्षिण दिशेत पन्नास टक्के चांगलं. म्हणजे इथे बरेच जण सांगतात की इथे बनवा, पण हे पन्नास टक्केच चांगलं आहे, याची कृपया नोंद घ्यायची आहे. कारण पन्नास टक्के आपण पर्याय नसेल तर आपण या दिशेला बांधायचं आहे, पर्याय असेल तर बिलकुल नाही. तर याच्यावरती ट्रीटमेंट काय आहे? या सर्व दिशांमध्ये जिथं मी गुडले चिन्ह केलेलं आहे, फुली मारलेली आहे, ह्या दिशेला जर Toilet असेल तर त्याचे दोष नष्ट व्हावेत म्हणून काय आपल्याकडे उपाय आहे? तर हे आपण इथे पाहू शकता. हा आहे Toilet blocker, ह्याच्यात विविध धातू आणि हे पिरॅमिड्स आपण इथे पाहू शकतो कशा प्रकारे आहेत. तर इथे आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, तर काय करायचे तर हे जे पिरॅमिड स्वरूपात जे आपल्याला ही धातूचं जो काही आपल्याकडे ब्लॉकर आहे तर याची फक्त पट्टी काढायची आहे इथे, ह्याच्या चिकट टेप असतो आणि हा आपल्या टॉयलेटमध्ये प्रेस करायचा आहे, म्हणजे लावायचा आहे आपल्याला भिंतीला हे प्रेस करायचं आहे, जेणेकरून तिथली निगेटिव्ह एनर्जी जी असेल ही मॉडर्न वास्तुशास्त्राप्रमाणे as per modern वास्तुशास्त्र ही निघून जाते. तिथली जी निगेटिव्ह असेल, नकारात्मक ऊर्जा असेल त्या दिशेची, ती निघून जाते आणि तिथं पॉझिटिव्ह ऊर्जा, पॉझिटिव्ह स्पंदनं तिथे तयार होतात. त्यामुळे आपला जो दोष असतो तो निघून जातो. याचा अर्थ असा नाही आहे की आपण चुकीच्या दिशेला toilet बांधा आणि हे करा. जर आपलं पूर्वीपासून चुकीच्या दिशेला toilet असेल, म्हणजे फ्लॅटमध्ये वगैरे कसं असतं, आपण रेडीमेड फ्लॅट घेतो आणि तिथे ऑलरेडी ते toilet असतं, आउटलेट असतं आणि आपल्याला तोडफोड करता येत नाही, तेव्हा आपण हे हा जो ब्लॉकर आहे हा आपण तिथे लावू शकतो. हा ओरिजिनल पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये पण फसवाफसवी भरपूर आहे. ह्याच्या आतल्या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रामुख्याने ज्या रियालिटी बेस पाहिजेत, ओरिजिनल धातूच्या पाहिजेत, तरच आपल्याला त्याचा फायदा होईल. आणि हे जे धातू असतात हे तिथले जी स्पंदनं असतात ती वाढवतात, ती त्या ग्रहाची ऊर्जा आपल्याला देतात आणि तिथली निगेटिव्हिटी दूर करतात. आपल्याला फरशी कट करून जमिनीमध्ये त्या धातूच्या पट्ट्या घालण्याची टॉयलेटच्या बाजूला गरज लागत नाही. हे नुसतं आपल्याला तिथे फिट करायचं आहे. आणि इथं पिरॅमिड्स असल्यामुळे ह्याची ऊर्जा जी असते त्या दिशेची वाढते आणि ती ब्रह्मभागापर्यंत पोचते. तर हा त्याच्या पाठीमागचा सायंटिफिक रिझन आहे. तर आपण ओरिजिनल या ब्लॉकरसाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. काही अडचण वाटली तरी संपर्क साधू शकता. हा त्याच्यावरती सर्वात मोठा वाड मॉडर्न वास्तुशास्त्रानुसार उपाय आहे. बऱ्याचशा फ्लॅटमध्ये आपण पूर्वीपासूनचे प्रॉब्लेम्स असतात, तर तिथे आपण वनस्पतीशास्त्राप्रमाणे पण काही दिशांच्या वनस्पती आपण पुरून पण त्याच्यावरती आपण विजय प्राप्त करू शकतो, त्या दिशेला बलवान करू शकतो, त्या ग्रहांना बलवान करू शकतो आणि त्याची ऊर्जा आपल्याला ब्रह्मभागापर्यंत आणू शकतो. ते जर पॉसिबल नसेल तर आपण हा ब्लॉकर ज्या त्या ठिकाणी तेवढाच लावला तरी आपलं काम होईल. फक्त हा ओरिजिनल पाहिजे. अधिक माहिती माहितीसाठी मला संपर्क करा, मी पूर्ण माहिती आपल्याला देईन. लक्षात ठेवा, हे जे मी जिथं फुल्या मारलेल्या आहेत तिथे toilet चालत नाही आणि तिथे असेल तर मी सांगितलेले प्रॉब्लेम्स तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला फेस करावे लागतील. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि स्वामी समर्थ हेच आपलं आयुष्य आहे, त्यांची सेवा करा. प्राणीमात्रांची, पशुपक्ष्यांची, आईवडिलांची, म्हातारकोतारांची, वडीलधाऱ्यांची सेवा करा, तरच आपल्याला सर्व फलित स्वामी समर्थ अर्पण करतील, हे निश्चित आणि हेच सत्य. धन्यवाद. शुभम भवतु. स्वामी ओम.